आमच्या गावापासून तरी बरेच वर्ष, म्हटलं की आमचा जन्म झाला तेव्हापासूनच पाण्याची टंचाई आहे आणि दोन विहिरी आहे, पण पाणीच नसल्यामुळे विहिरीला पाणी येणं शक्य नाही ना. पाणी जर साठवणूक झाली तर पाणी येईल, साठवणूकच नाही पाण्याचं, त्यामुळे पाणी समस्या काही मिटू नाही शकत. आणि जे जामनद आहे, त्या जामनदीवर जर एखादा डॅम जर झाला तर 4-5 गावा मिळून समस्या पुरी सॉल्व्ह होऊ शकते. जसं शिमोरा डॅम हे जे पाणी आहे हे जसं बाहेर गावाला मिळत आहे, तसंच आमच्या गावाला जर जाम नदीवर जे डॅम झालं तर आम्हाला बामर्डा, थार, बोरखडी, पारडी असे 2, 4-5 गावांना पाणी मिळू शकतात.
वर्ध्याच्या आष्टी तालुक्यातील चामला या गावातील ग्रामस्थांची हंडाभर पाण्यासाठी दाही दिशा भटकंती होत आहे. ग्रामस्थांना एक ड्रम पाण्यासाठी 200 ते 300 रुपये मोजावे लागत आहे. गावातील पाणी निवारणासाठी अजूनही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे बाजूच्या गावातून आठवड्यातून एकदा पाणी आणावं लागतं. त्यामुळे चामला गाव अजूनही तहानलेलंच असल्याचं चित्र आहे. चामला या 500 लोकसंख्या असलेल्या गावाची ही विहीर आहे, ज्यात बाजूच्या गावातून पाईपलाईनद्वारे पाणी येतं. शेजारच्या गावातून मिळणारं पाणी मात्र चामला गावासाठी अपुरं पडतंय. त्यामुळेच आठवड्यातून एक वेळ काही मिनिटांसाठी पाणी नळाला मिळतंय. गेल्या अनेक वर्षांपासून हीच परिस्थिती या परिसरात आहे. महिलांच्या डोक्यावर हंडा, तरुणांच्या मोटरसायकलवर पाण्याच्या कॅन आणि म्हाताऱ्यांच्या हातात बादल्या, हे इथलं चित्र आहे. सकाळ संध्याकाळ पाण्यासाठी परिसर पिंजून पाणी आणावं लागतंय. शासन दरबारी पाणीबाणी सोडवण्याची विनंती झाली. आमदार खासदारांचे उंबरठे झिजवून झाले, पण ही पाणीबाणी अद्याप सुटली नाही. गावातल्या या पाणी टंचाईवर महिलांचा रोष कायम आहे.
तर आम्हाला आणू शकत देते का तुम्ही? आता आम्हाला काहीतरी पाण्याची व्यवस्था कराच लागन तुम्हाला. दोन विहिरी आहे शासनच्या, दोन विहिरी आहे, पण दोन्ही विहिरीले पाणी नाही. माळेगावहून आणलं तर ते बी आम्हाला पुरं पाणी भेटत नाही. आता एकटा जीव असला तर त्याची वापर होईल, 3 दिवसानं 4 दिवसानं नळ आला तर, पण कुटुंबाच्या घरी होते का? मग त्याची बा काहीतरी गरीब आले ह्या गावाची काहीतरी सुधारणा पाण्याची करा, काहीतरी पाणी आम्हाला भेटलं पाहिजे, काहीतरी आमच्या गावात योजना.
मी चालली बाबा त्या वावरात, थोड्याच्या वावरात.
पाणी आले, हे पाणी आणता आणता मला गुण चपटून गेला. काय करू? हे टोंगळ गेले, पाणी आणणारा कोणीच नाही माझ्या घरी. काय करू मी? मला तर असं वाटतं का त्या नळवाल्यालेच काय करू न काय नाही.
चामला गावापासून 3 किलोमीटर अंतरावर जाम नदी आहे. याच नदीचे पाणी अप्पर वर्धा धरणात पोहोचते. 6 महिने या नदीला पाणी राहते. छोटा तलाव बांधून हे पाणी अडवलं तर या गावांसह परिसरातील 10 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. 1965 पासून निवेदने देत तलावाची मागणी झाली. हिवाळी अधिवेशनादरम्यान 4 ते 5 वेळे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना निवेदने दिली गेली. चामला येथील ग्रामपंचायत सदस्य मधुकर मुकादम यांनी वेळोवेळी पाठपुरावा देखील केला, पण फायदा झाला नाही. सध्या गावात इतर शेतांमधून पाणी आणून गावकरी आपली तहान भागवत आहे, तर काही जण पाण्यासाठी पैसे देखील मोजत आहे. यावर तोडगा काढण्याची मागणी होते आहे.
जवळजवळ देशाला स्वातंत्र्य मिळाले 75 वर्ष पूर्ण झाले, पण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही पाण्यापासून. आम्ही कित्येक वेळा पाण्यासाठी वनवन भटकतो. हे 500 लोकसंख्येचं गाव आहे, मी ग्रामपंचायतचा सदस्य आहोतला. 500 लोकसंख्येचं गाव असून ते माडेगावचं पाणी येते, फक्त 5000 लिटर पाणी येते. ज्या गावाले 50,000 लिटरची गरज आहे तिथे 5000 लिटर येते. आणि 5000 लिटर म्हणजे काय होईल? 500 लोकसंख्येचं गाव. मग आम्ही बाकीचं एक न दोन सर्किट त्या नळाला जाते, बाकी 10 सर्किटमधून 8 सर्किट तशीच राहते. मग आम्ही ते बी ते 2 ते 4 म्हणजे तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी नळ येतात, म्हणजे पाणी येतात माडेगावहून. आणि नंतर तसंच राहावं लागतं या गावाला. पाणी अजिबात नाही या गावामध्ये. गावच्या शेतातल्या विहिरी आटल्या आहे. आम्ही काही लोक बाहेरून पाणी आणतात शेतामधून, एक मोटरसायकल आणतात, कोणापाशी गाडी आहे गाडीनं आणतात, कोणी सायकल आणतात, कोणी बैलगाडीनं आणतात, कोणी आपल्या टँकरनं आणतात. काय आहे ते विकत घेतात. प्रत्येक लोक आता विकत घेऊन राहिले 250.
गावाची पाणीबाणी सोडवून पाणी प्रश्न सुटेल याच प्रतीक्षेत गावकरी आहे. महिलांच्या डोक्यावरून हंडा उतरवण्यासाठी नेमकं कोणतं पावले उचलली जाते हेच पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आशिष इझणकरसह ब्युरो रिपोर्ट, वर्धा. नवनवीन बातम्या आणि विविध अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.